नमस्कार, माझे नाव आनंद अर्जुनराव गोरे. आमच्या लग्नाला 12 वर्ष पूर्ण झाली. मागच्या वर्षी 2022, मागच्या 2 वर्षापूर्वी 2022ला आमची पहिली treatment me and mummy hospital, Chhatrapati Sambhajinagar, Shri Yogesh Shinde sir यांच्याकडे झाली. तिथे आम्हाला पहिल्याच याच्यामध्ये फरक पडला आणि पण काही म्हणजे काही प्रॉब्लेममुळं बाळ सातव्या महिन्यातच हे झाल्यामुळं बाळ काही वाचलं नाही. पण नंतर सरनं परत आमची ट्रीटमेंट चालू केली आणि नंतर आम्हाला ते दुर्बीनद्वारे आतमध्ये गर्भपिशवीला टाका दिला व त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे दोन जुळे राहिली व 9 महिने पूर्ण भरून बाळ एकदम सुखरूप व्यवस्थित बाहेर आले. व्यवस्थित डिलिव्हरी झाली व बाळाची तब्येत वगैरे सगळी व्यवस्थित आहे. तर आतून जो टाका दिला त्याच्यामुळे हे बाळांना 9 महिने पूर्ण घेतले. पहिल्यांदा बाहेरून टाका दिल्यामुळं लवकर सातव्या महिन्यातच डिलिव्हरी झाली, पण 9 महिने पूर्ण घेतले. आत दुर्बीनद्वारे जो टाका दिला त्याच्यामुळे 9 महिने पूर्ण घेतले. आणि आज आमची इथं जालना येथे श्री पाठक sir, Matoshri hospital, good news IVF centre येथे 12 तारखेला डिलिव्हरी झाली व आम्हाला एक मुलगा व एक मुलगी झाली. त्याबद्दल श्री योगेश शिंदे सर, श्री पाठक सर व पाठक मॅडम यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.